आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असणारा विषय इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीचं सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल याना कमिशन आप खाली कमिशन याला कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध परंतु सत्ता ही सगळ्यात काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदारांनी आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मिटिंग बोलवा का तर मोरारजी देसाईला असणारा पार्टीतून हात मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल तेव्हा पंतप्रधानपद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात दहा वर्ष तो अहवाल कसाचा तसा पडून राहिला सत्तेत बदल झाला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारे जनता दल जे आहे ते दुवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको एका भारतीय जनता पक्ष विरोधात होत जे आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या न टिको पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होत ओबीसीची आश्चारी गणना केल्या जाईल त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल पन्नास साली दिलेला असणार हे आश्वासन एकोणीसशे नव नव्वद ला पूर्ण झालं हे आपण लक्षात एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण की मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही या घटनेला धरून नाही आता त्याचा मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हता एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये कोण उभा राहिला माहित आहे अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तुम्ही सिंधी समाजात नाव लक्षात आलं आणि छत्तीस वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडलच्या ज्या शिफारशी आहेत घटनेअंतर्गत कशा आहे हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंद्रा सायनीच्या नावाने असणार ते जजमेंट आहे तेरा जज ते असताना मग निर्णय दिला की या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशिर आहे अशी असणारी पडश चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असणार दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागलाय अशी असणारी एक माध्यम आहे आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सात कोटीचा असणारा महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा विकतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी